Hi,
Hi, welcome back to Hello Sayali.
आणि नेहमीप्रमाणे हॅलो सायलीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे.
आज आम्ही खूप दिवसांनी किचनमध्ये व्लॉग बनवत आहोत, कारण आपले नेहमी साड्यांचे, पर्सेसचे तेच व्लॉग असतात, पण आज किचनमध्ये आम्ही स्पेशली व्लॉग बनवतोय.
येस,
तर आज आम्ही बनवणार आहे एक मस्त रेसिपी.
आणि ती रेसिपी काय असणार आहे तर आता आम्ही तुम्हाला सांगणार नाही, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आमचे असेच वेगवेगळे व्हिडिओज असतात, काही आनंद देणारे असतात, काही घेण्यासारखे असतात, काही मजा करणारे असतात, काही असं खूप असं उत्साह येत आम्ही पण तुम्हाला असं वेगवेगळा व्हिडिओ दाखवण्यासाठी. आणि आज आमचा व्हिडिओ वेगळा असणार आहे, त्यासाठी तुम्ही आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि हो, आता सीजन कसला आहे, वाटाणा आणि मेथी. येस, तर तुम्ही गेस करा दोन्हीपैकी कुठली भाजी असणार आहे. आणि थंडीच्या दिवसामध्ये मेथी स्वस्त पण असते आणि तिची रेसिपी रोज रोज आणि सारखं सारखं खायला नाही आवडत आहे, पण तुम्ही ही रेसिपी जर बनवला तर नक्कीच एक दिवसाआड तुम्ही घरातले सगळेजण खाऊ शकता आणि खूप छान आणि सुंदर अशी रेसिपी आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
मेथीची भाजी तर बऱ्याच जणांना आवडते, खूप कमी लोक असे आहेत की त्यांना मेथीची भाजी आवडत नाही. आणि सीझन असला की ती भाजी जास्त वेळा बनते घरात, तर मग कंटाळा येतो, एकाच टाईपची भाजी खाऊन खाऊन कंटाळा येतो.
हो,
तर त्याच्यासाठी आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत मेथीची वेगळी रेसिपी. तर आज आपण बनवणार आहोत लहसुनी मेथी.
येस,
तुम्हाला तर पूर्ण रेसिपी बघायला मिळेल आणि किती छान आणि टेस्टी होते भाजी, ती पण तुम्ही नक्की करून बघा घरी.
तर तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता आपण सुरुवात करूया रेसिपीला.
हे बघा, लहसुनी मेथी बनवण्यासाठी आपल्याला काय काय सामान लागणार आहे, काय काय इंग्रेडियंट्स आहेत ते तुम्हाला मी दाखवते आता एक एक. ही तर आहे पहिली आपली मेथी, सगळ्यात इम्पॉर्टंट मेथी धुवून मस्त ती कापून घेतली आहे बारीक. आणि लहसुनी मेथी आहे म्हणजे ल लसूण असणार आहे आणि तो पण जास्त. हा आहे टोमॅटो, जिरा, हिंग, आलं किसलेलं आणि कांदा, एक कांदा आहे तो. हे शेंगदाणे, तीळ, हा आपला रोजचा घरचा मसाला आणि हळद, मीठ आणि हे बेसन पीठ. एवढं सगळं सामान लागणार आहे आपल्याला लहसुनी मेथी बनवण्यासाठी. आता आपल्याला पहिल्यांदा काय करायचंय मी ते सांगते तुम्हाला. हे जे शेंगदाणे आणि तीळ आहेत ते आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे. जास्त पण बारीक नाही वाटायचे, थोडेसे उबडधोबड ठेवायचे, एकदम थोडेसे. बघा हे वाटून झालेत आपले. आता यातच मी हे बेसन पीठ टाकते. हे बघा, हे असं आपलं मिक्सचर तयार झालेलं आहे. आता हे मी साईडला ठेवते. यामध्ये घ्यायचं थोडंसं तेल, ह्याच्यामध्ये थोडासा लसूण टाकायचा. एवढा मी साईडला ठेवते, हा नंतर वापरायचा आहे आपल्याला. ह्याच्यामधला हा एवढा लसूण टाकायचा.
लसूण थोडा छान परतून घ्यायचा आणि हा लसूण मी ठेचून घेतलाय, तुम्ही कापून पण घेऊ शकता, पण आम्हाला असं ठेचलेल्या लसणाची टेस्ट आवडते म्हणून ठेचून घेतलाय. आता यामध्ये टाकायची आहे ही मेथी आणि याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचंय. हे एवढं मीठ मी घेतलेलं आहे. आता हे पूर्ण भाजीसाठी घेतलं, याच्यातलं मी आता थोडंसंच टाकणार आहे. ही भाजी आता आपल्याला मस्त परतून घ्यायची आहे छान. हे बघा, आपली ही मेथी आता शिजली आहे, छान परतून झाली आहे आणि त्याचं पाणी पण पूर्ण सुकलंय. आता आपण ही काढून घ्यायची एका डिशमध्ये. आता याच कढईमध्ये आपल्याला परत तेल घ्यायचंय. तेल तापलंय, आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. हे आहे जिरं आणि हिंग, हे टाकूयात फोडणीला. कांदा आणि आलं टाकायचे आणि हा लसूण जो आपण मागाशी ठेवलेला तो सगळा टाकायचा आहे. आता आता कांदा थोडा परतून झाला, याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. त्याच्यामध्ये हे मीठ टाकूयात. आता ह्याच्यावरती मी झाकण ठेवते म्हणजे टोमॅटो पण चांगला शिजेल. हे बघा, आपल्याला टोमॅटो कांदा छान आता परतून झालाय. ह्याच्यामध्ये आपण मसाला आणि हळद टाकूयात. आता हे असं मस्त मॅश करून घ्यायचं चमच्यानेच. यामध्ये आता आपण जी मागाशी पेस्ट बनवलेली बेसन पीठ, शेंगदाणा आणि तिळाची, ती टाकायची आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी पण टाकायचंय. आता यावर झाकण ठेवायचं आणि पाच मिनिट शिजवून घ्यायचं. हे बघा, हे आता आपलं शिजून झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला टाकायची आहे ती मागाशी परतून घेतलेली मेथी. तर यामध्ये तुम्ही थोडं तुम्हाला जसं पाहिजे तसं पाणी ॲडजस्ट करू शकता, टाकायचं असेल तर टाकू शकता. तर यावर झाकण ठेवायचंय आणि परत पाच मिनिट भाजी चांगली होऊन द्यायची आहे. पाच मिनिटं झालेले आहेत. आता आपण हे झाकण खोलून बघूया भाजी शिजली आहे की नाही. आपली ही भाजी आता झालेली आहे. भाजी झाली, आता मी गॅस बंद करते. एवढी सोपी आणि साधी आहे ही भाजी. आपण नेहमीच भाजी बनवतो. आमच्याकडे तर हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे वाटून मेथीची भाजी बनवली जाते नेहमी. ती ती पारंपरिक पद्धतच आहे आमच्याकडे पहिल्यापासून. ज्यांना ज्यांना एकाच प्रकारची भाजी खाऊन कंटाळा येत असेल, ज्यांची ज्यांची मुलं कंटाळली असतील तीच तीच एकाच टाईपची भाजी खाऊन, तर तुम्ही ही अशी सुद्धा भाजी ट्राय करू शकता. ही भाजी तुम्ही चपाती बरोबर खाऊ शकता, भाकरी बरोबर खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता. सगळ्यांबरोबर ह्या भाजीची टेस्ट खूप छान लागणार आहे.
तर तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुम्ही अशी मेथीची भाजी बनवत नसाल तर नक्कीच बनवा. आपली ही मेथीची भाजी स्पेशल आहे, स्पेशल अशी आहे की ती रसरशीत होते. आणि हो, भाजी थोडी असेल ना तरी बनवून ती जास्त होते. इतरच आपण रेग्युलर जी भाजी बनवतो ती शिजवल्यानंतर कमी होते, बरोबर की नाही? पण ही भाजी तशी नाही, ही भाजी शिजवल्यानंतर जास्त होते आणि टेस्टही खूप छान लागते. तर नक्की तुम्ही अशी भाजी बनवून खाऊन बघा, नंतर आम्हाला सांगा की कशी झाली होती भाजी.
तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा.
येस, आम्हाला ही अशी भाजी खूप आवडते, अप्रतिम आवडते. चला तर मग रेसिपी अशी बनवून बघा आणि खाऊन बघा आणि असेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा.
जर तुम्हाला आपले व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि ज्यांनी ज्यांनी अजून चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नाहीये त्यांनी चॅनेलला सबस्क्राईब करा.
येस,
तोपर्यंत बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
बाय.